नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कोणी कितीही मागू देत या पाच वस्तू आपल्या घरातील कुणालाही देऊ नयेत. देवकुंड नावाच्या गावात एक कुटुंब राहत होतं. गावातलं सर्वात श्रीमंत, सर्वात प्रेमळ, सर्वात दयाळू असं कुटुंब. घरात आई, वडील, राघव आणि त्याची बायको मीरा हे चौघेही अतिशय एकमेकांवर प्रेम करणारे, साधेपणाने राहणारे आणि सर्वांना मदत करणारे. त्यांचं घर म्हणजे घर नाही, तर एक मंदिर. सुखही प्रचंड, पैसा भरपूर, धान्य, दूध, जनावरं, सगळं विपुल. पण त्यांच्या आयुष्यात एक छोटासा दोष होता. तो म्हणजे मीराचा अतिदयाळूपणा. मीरा इतकी दयाळू होती की तिला नाही म्हणता येत नव्हतं. कोणीही काही मागितलं की ती लगेच द्यायची. शेजारी, नातेवाईक, मित्र, अगदी रस्त्यावरचा माणूस. मीरा मदतीला कधीही मागे हटत नसे. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण हळूहळू तिची ही सवय त्यांच्या घरावर, नशिबावर, सुखावर घाला घालू लागली. आणि हे सगळं सुरू झालं एका छोट्याशा दिवशी. एकदा सकाळी मीरा स्वयंपाकघरात चपात्या लाटत होती. तेवढ्यात शेजारीण सुनीता धावत आली. मीरा ताई, माझा तवा तुटला, आज माझ्या मुलाला शाळेत डबा न्यायचा आहे, तुझा तवा मिळेल का? मीरा हसतच म्हणाली, अग घे ना बाई, माझ्या घरातलं सर्व तुमचंच आहे. तिने तवा दिला, चकला दिला, बेलन दिलं, सगळं दिलं. पण त्या दिवसापासून घरात काहीतरी बदलू लागलं. स्वयंपाक जळू लागला, पोळ्या कडक होऊ लागल्या, पसरा वाढू लागला, तुटफूट वाढली, शांततेचा आवाजच राहत नव्हता. आई सावित्रीने पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, ग, स्वयंपाकघराच्या वस्तू म्हणजे घराचा जीव असतो. त्या वारंवार बाहेर दिल्या की अन्नदेवता रागावतात. मीरा हलकसं हसली. तिला या सगळ्याचं गांभीर्य वाटलं नाही. थोड्या दिवसांनी दुसरी शेजारीण रेखा आली. ताई, आज माझ्या घरी पूजा आहे, थोडे तांदूळ मिळतील का? मीरा म्हणाली, घे बाई. दुसऱ्याच दिवशी एक बाई आली, ताई, जरा मीठ मिळेल का? मीरा पुन्हा म्हणाली, अग का नाही. तिसऱ्या दिवशी एक लहान मुलगा धावत आला. मावशी, आई आजारी आहे, थोडं दूध मिळेल का? मीरा अजिबात विचार न करता म्हणाली, हो हो, घे. संध्याकाळचं असलं तरी चालेल. आई सावित्री ते पाहत होती. ती काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती.
पांढऱ्या वस्तू, तांदूळ, दूध, मीठ या वस्तूंना घरात वेगळंच स्थान असतं. त्या सात्विकतेचं, शांतीचं, घराच्या ऊर्जेचं प्रतीक असतात. त्या वारंवार बाहेर देणं म्हणजे घराची शांती बाहेर ढकलणं. काही दिवसांनी परिणाम सुरू झाले. देवघरात जळणारी अगरबत्ती दोन मिनिटात विझू लागली. घरात दिवसभर भारीपणा जाणवू लागला. राघव शेतात जात होता, पण कामात मन लागत नव्हतं. वडिलांचे गुडघे दुखायला लागले. आईला रात्री झोप लागेना. घरातील मुलांचे अभ्यासात लक्षच राहत नव्हतं. मीरा अद्यापही समजत नव्हती की हे सगळं तिच्या हातून होत आहे. एके दिवशी संध्याकाळची वेळ होती. गाईचे दूध नुकतंच काढलं होतं. घरात ताज्या दुधाचा सुगंध भरला होता. तेवढ्यात गावातील एक बाई आली. ताई, जरा दिवा देशील का? आमचा दिवा आज जळत नाही. उद्या मला देवळात स्पर्धा आहे. मीरा लगेच देवघरातील पितळी दिवा आणून तिच्या हातात ठेवते. मात्र दिवा हा केवळ प्रकाश नाही, तो घराच्या आशीर्वादाचा, देवतेच्या संरक्षणाचा प्रतीक असतो. आणि त्या दिवसापासून घरात अचानक एक विचित्र अंधार पसरू लागला. दिवस उजाडत होता, पण घराच्या भिंती उदास झाल्या होत्या. देवघरातील मूर्ती जणू शांत बसून पाहत होती. रात्री मीराला स्वप्न येऊ लागली. एक काळी सावली घरात फिरत होती. कधी दरवाजाजवळ कोणीतरी उभं. आई पुढच्या दिवशी म्हणाली, दीप देणं म्हणजे घराची सुरक्षितता देणं होतं ग. कोणीतरी पुस्तक घेऊन जातं तसं नाही, देवघरातील वस्तू घराचं रक्षण करतात. पण खरी गाठ तिथेच नव्हती. गाठ बांधली गेली तेव्हा झाली जेव्हा एका बाईनं मीराकडे म्हणलं, झाडू मिळेल का? आमचं तुटलं आहे. मीरा तिनं तेही दिलं. झाडू म्हणजे घरातील लक्ष्मी. ते बाहेर गेलं की लक्ष्मीही जाते. आणि तसंच झालं. त्या दिवसापासून घरात पैशाचं येणं बंद, अनपेक्षित खर्च, पिकाला कीड, दुग्ध उत्पादन कमी, भांडणं, चिडचिड, राग आणि घरात सतत नकारात्मक वातावरण. राघव संतापून म्हणाला, मीरा, तुझा हा दयाळूपणा आपल्याला खाईल. आजूबाजूला बघ, कोणाला कळतंय का आपल्या घराची अवस्था? आपलं सुख, आपली शांतता, सगळं काही हरवत चाललंय. मीराच्या डोळ्यांत पाणी आलं. पहिल्यांदा तिला जाणवलं, ती चांगुलपणासाठी करत होती, पण त्यातून घर उद्ध्वस्त होत होतं. एक दिवस घरात एक सज्ञान संत आले.
गावात त्यांना ज्ञानयोगी बाबा म्हणून ओळखलं जायचं. ते राघवच्या घरात पाऊल ठेवताच थांबले. क्षणभर डोळे मिटले आणि म्हणाले, या घरात खूप प्रेम आहे, पण बुद्धीने केलेलं प्रेम नाही. या घराने दिलं खूप, पण विचार न करता दिलं. आणि म्हणूनच या घराची ऊर्जा कमकुवत झाली आहे. राघव आणि मीरा दोघेही स्तब्ध. मीरा रडत म्हणाली, बाबा, मी मदत केली, पण माझ्या मदतीने माझ्या कुटुंबाचं नुकसान झालं, मला कसं समजलं नाही? बाबा शांतपणे म्हणाले, कारण तू मनाने पवित्र आहेस, पण पवित्रता देखील ज्ञानाशिवाय अपूर्ण असते. मग त्यांनी सांगितले, या पाच वस्तू कोणालाच देऊ नयेत. कारण या वस्तूंवर तुमच्या घराची ऊर्जा, लक्ष्मी आणि शांतता टिकलेली असते. एक. चकला, बेलन, तवा. दोन. पांढऱ्या वस्तू, तांदूळ, मीठ, दूध. तीन. संध्याकाळचं दूध. चार. देवघरातील दिवा. पाच. झाडू. ही पाच गोष्टी घराचं रक्षण करतात. त्या बाहेर गेल्या की घरातील देवत्व कमकुवत होतं. मीरा ऐकत होती. प्रत्येक शब्द तिच्या मनात खोलवर उतरला. बाबांनी उपाय सांगितले. कपूर जाळा, गाईच्या तुपाचा दिवा लावा, दिलेल्या वस्तूंची नवी प्रत घ्या, देवघरात सात दिवस मंत्र जपा. मीरा आणि राघव दोघांनीही ते सगळं केलं. आणि काही दिवसांनी घरात पुन्हा प्रकाश परत आला. देवघराचं तेज वाढलं, गाईचं दूध वाढलं, शेतात चांगलं पीक आलं, घरातील प्रेम, शांतता, हसू सगळं परत आलं. आणि त्या दिवसापासून मीरा सर्व महिलांना सांगू लागली, दयाळूपणा करा, पण बुद्धीने करा. या पाच वस्तू कधीही देऊ नका. त्या घराचं पवित्र रक्षण करतात. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया नवीन कथेसह. धन्यवाद.